शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे गावात एका पत्र्याच्या शेडमध्ये रिकाम्या बाटलीत बनावट दारू भरत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्कच्या Kolhapur विभागीय पथकाला मिळाली. या पथकानं छापा टाकून विविध ब्रँडच्या सीलबंद आणि नव्यानं भरलेल्या दारूच्या बाटल्या, तीन चारचाकी वाहनं, मोबाईल संच असं सतरा लाखांचं साहित्य जप्त केलं.
शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे इथं रिकाम्या बाटल्यांमध्ये गोवा बनावटीची दारू भरून ती चढ्या दरानं विक्री होत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांना मिळाली. त्यांच्या सूचनेनुसार भरारी पथकातील निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक अक्षयकुमार साबळे, अजय वाघमारे, कांचन सरगर यांनी कोंडिग्रे गावातील एका पत्र्याच्या शेडवर छापा टाकला. गोवा राज्यातून आणलेलं मद्य रिकाम्या बाटलीत भरून त्याची जादा दरानं विक्री होत असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी अवधूत पिसे, संतोष कांबळे, दत्तात्रय बंडगर यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक लाख चोपन्न हजार किमतीचं एकशे चोवीस लिटर मद्य, तीन चारचाकी वाहनं, बाटल्या, मोबाईल असं सतरा लाखाचं साहित्य जप्त करण्यात आलंय. निवडणुकीच्या काळात अशा गोवा बनावटीच्या मद्याला सर्वाधिक मागणी होती.